श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहूयात की पहा 4 डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे पहा, आणि या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करणार आहोत. मग कधी कसे करावे, त्याचे नियम काय आहेत या संदर्भात आज आपण माहिती पाहूयात. ही जी सेवा आहे ही 21 दिवसांची सेवा आहे पहा. या सेवेने पहा दुःख दूर होतील आणि महाराजांची कृपा होईल पहा. महाराजांच्या आपण अगदी जवळ येऊ, तर यासाठी आपल्याला ही स्वामीचरित्र सारामृताची सेवा करायची आहे. स्वामीचरित्र सारामृत जे पुस्तक आहे तर हा पाठ आपल्याला 1 तासामध्ये आपला पूर्ण पाठ हा वाचून होतो. तर मग आपण हे जे स्वामीचरित्र सारामृताची सेवा करणार आहोत तर पहा आपल्याला स्वामीचरित्र सारामृत एक पाठ म्हणजे एकदा ते पूर्ण पुस्तक वाचलं की एक पाठ होतो. जर मग अशी तुम्हाला 21 दिवसांचे 21 पाठ म्हणजे रोज एकदा अशा पद्धतीने आपण 21 दिवसांचे 21 पाठ अशी सेवा करणार आहोत. पाहता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की रोज एकदा स्वामीचरित्र सारामृत वाचायचं, असं 21 दिवस दत्त जयंतीपर्यंत आपल्याला 21 दिवसांचे 21 पाठ करायचे आहेत पहा. यानंतर पहा ज्यांना रोज एक पाठ म्हणजे रोज एक पुस्तक वाचणं शक्य नाही त्यांनी पहा आपल्याला रोज 3 अध्याय पहा, रोज 3 अध्याय वाचलं तर 7 दिवसांमध्ये आपलं हे स्वामीचरित्र सारामृत पूर्ण वाचून होतं पहा, कारण 21 अध्याय आहेत यामध्ये आणि रोज 3 अध्याय अशा पद्धतीने 7 दिवसात होतं. मग असे तुमचे 21 दिवसामध्ये 3 स्वामीचरित्र सारामृताचे पाठ होतील. तुम्ही जर अजून पाहिलं की 5 दिवसात म्हणजे रोज 5 अध्याय वाचले तर तुमचं 4 दिवसातच पूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचून होते पहा. अशा पद्धतीने तुम्ही 5-5 दिवसातसुद्धा स्वामीचरित्र सारामृत पाठ केले तरी पण तुमचे 4 पाठ होतील, किंवा 4-4 दिवसात जर स्वामीचरित्र सारामृत पाठ केले तर तुमचे म्हणजे असे तुम्ही तुमच्या पद्धतीने, आता कोणाला जर अजिबातच वेळ मिळत नाही तर रोज एक अध्याय अशा प्रकारे 21 दिवसात 21 अध्याय आणि स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ अशा प्रकारे आपण सेवा करू शकतो. ज्यांना 21 दिवस 21 अध्याय वाचायचे आहेत ते 21 दिवस 21 अध्याय वाचू शकता. ज्यांना आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे 11 पाठ करायचे आहेत ते त्या पद्धतीने वाचू शकता. ज्यांना 5 पाठ करायचे आहेत स्वामीचरित्र सारामृताचे ते त्या पद्धतीने वाचू शकतात. 3 अध्याय वाचले तर तुमचे 3 पाठ होतात. तुम्ही जर 4 अध्याय वाचले तर तुमचे आपले 4 अध्याय जर आपण रोज वाचले तर अशा प्रकारे आपलं 4च दिवसात आपलं पूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचून होते. कारण एक अध्याय राहतो तर आपण एक जास्त वाचू शकतो. तर आपण 4 दिवसात आपला अध्याय होतोय, मग 8 दिवसात आपले 2 अध्याय होतेत, आपले 12 दिवसात 3 अध्याय होतेत, म्हणजे आपले 12 दिवसात 3 पाठ होतेत. असं 4 अध्याय वाचले तर 5 अध्याय वाचले तर याच पद्धतीने तुमचे जास्त पाठ होऊ शकतात, जेवढं तुम्ही जास्त वाचू तेवढं. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी 21 दिवसात 21 पाठ अशा प्रकारे पण सेवा करू शकता. 11 पाठ करू शकतात, 7 पाठ करू शकतात, 5 पाठ करू शकतात, 3 पाठ करू शकतात, 1 पाठ करू शकतात. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आपण स्वामीचरित्र सारामृताची सेवा कशा पद्धतीने करू शकतो. आता हे तुम्ही सकाळीच वाचू शकता किंवा ज्यांना सकाळी काही संध्याकाळी काही अशा पद्धतीने पण आपण वाचू शकतो, किंवा एका बैठकीत 1 तासात हे पुस्तक आपलं वाचून होतं. काही जर सकाळी एकदा संध्याकाळी एकदा असं वाचलं तरी पण चालेल. आपण संध्याकाळी 4च्या नंतर सेवा करू शकतो, सकाळी आपण 12पर्यंत ही सेवा करू शकतो. सेवा करण्यासाठी कुठलंही बंधन नाही. यानंतर आपल्याला 11 माळी जप करायचे आहेत. पहा, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराजांचा बीज मंत्र आपल्याला हा 11 वेळा जप करायचा आहे. ज्यांना 11 वेळा शक्य होणार नाही त्यांनी 7 वेळा म्हणजे 7 माळी, ज्यांना 7 माळी जमणार नाही त्यांनी 5 माळी, ज्यांना 5 माळी जमणार नाही त्यांनी 3 माळी, आणि ज्यांना 3ही जमणार नाही त्यांनी 1 माळ. म्हणजे माळ जप करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. नाही हातामध्ये माळ घेतली तरी पण समजा तुम्ही 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट अशा पद्धतीने पण जप करू शकता. नामस्मरण म्हणजे नामजप करू शकता. यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. पहा, जर तुम्हाला 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 7 वेळा, 5 वेळा, 3 वेळा किंवा फक्त एकदाही आपण तारक मंत्र म्हणू शकतो. म्हणजेच पहा, सगळी सेवा करण्यासाठी तुम्हाला पाहिलं तर तसा 1.5 तास पण लागणार नाही. जर तुम्ही रोज म्हणजे तुमच्या सवयीतलं स्वामीचरित्र सारामृत असेल तर त्याला 50 मिनिट खूप होतात. त्यानंतर 11 माळीसाठी 10 मिनिट खूप होतात. त्यानंतर स्वामीचरित्र आपण जे स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणण्यासाठी सुद्धा 5-10 मिनिट खूप होऊन जातात. तर अशा पद्धतीने आपण सेवा करू शकतो. ज्यांना एकच माळ करायची आहे त्यांना तर किती 5 मिनिट पण लागत नाही. ज्यांना एकदाच तारक मंत्र म्हणायचं आहे तर 1-1 2-2 मिनिट लागतात, पण त्याला धरले 5 मिनिट. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. पहा, सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की स्वामीचरित्र सारामृताचे 21 अध्याय, 1 पाठ, 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र अशा पद्धतीने आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. तुम्ही 11 दिवसांची पण करू शकता. दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं नियम काही म्हणजे पहा, आपण सकाळी वाचू शकतो, संध्याकाळी वाचू शकतो आणि मासिक पिरियड वगैरे असेल तर आपण हे वाचू शकत नाही. आणि परान्न वगैरे अशा एवढ्या गोष्टी नाही आहेत गुरुचरित्रसारख्या, पण तुम्हाला जेवढ्या शक्य होतील आपण पहा नियम वगैरे पालन करणं. कारण आता याला आपण स्वामीचरित्र सारामृताला आपण ब्रह्मचर्याचं वगैरे पालन करत नाहीत जे आपण गुरुचरित्राला करतो. परान्नाचं पण एवढं विशेष असं काही आपण पालन करत नाहीत, पण तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि आपल्या आयुष्यातील दुःख हे स्वामीचरित्र सारामृत पाठ केल्याने पूर्ण होतं. महाराजांची आपल्यावरती कृपा होती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.